आज मी तुम्हाला फक्त दोन बटाट्यापासून इतका छान क्रिस्पी टेस्टी असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता ना स्पेशल लहान मुलासाठी तरी नक्की खूप आवडीने खातील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून लहान मुलांना नाश्त्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी देऊन बघा, आवडीने खातील आणि आवर्जून तुम्हाला हा नाश्ता रोज रोज बनवायला सांगतील, इतका आवडेल. इकडे बघू शकता फक्त दोन बटाट्यापासून हा मी क्रिस्पी नाश्ता तयार केलेला आहे. काहीही साहित्य लागत नाही, झटकेपट तयार होतो. खायला मात्र नमकीन आणि चटपटत असा हा नाश्ता आहे. तर त्यासाठी इकडे बघू शकता मी दोन बटाटे थोडेसे अर्धे कच्चे असे नॉर्मल शिजून घेतले, म्हणजे अगदी गाळ करायचे नाही. तर दोन बटाटे घेतले आहेत. जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही करू शकता. तर ह्याला मी जरासं मॅशरनी मॅश करून घेते. खूप झटकीपट, चहा उकळायला ठेवला की हा नाश्ता इतका झटकीपट होऊ शकतो. आपला रोजचा प्रश्न असतो बघा, लहान मुलासाठी काय द्यायचं नाश्त्याला किंवा स्नॅक्स टाईममध्ये काय द्यायचं. तर हा नाश्ता ना तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये करून ठेवू शकता. अगदी चार पाच दिवस तरी हा काचेच्या बॉटलीमध्ये एकदम मस्त राहतो. आता हा मॅश करून झाला की याच्यामध्ये थोडासा जिरे टाकायचे. लाईट गेले असल्यामुळं थोडासा अंधार तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर इग्नोर करा त्याला. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता मी कोथिंबीर टाकून घेतली याच्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, अगदी थोडंसं मीठ टाका, जास्त मीठ टाकायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये ना एक छान चटपटीत स्वाद येण्यासाठी चाट मसाला टाकते मी थोडासा किंचित. हवं तर अर्धा लिंबूचा रस इथं पिळू शकता. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे चार चमचे कॉर्नफ्लॉवर. हे खूप गरजेचं साहित्य नक्की टाका, ह्यानी नाश्ता खूप क्रिस्पी बनतो, भरपूर वेळापर्यंत कडक राहतो. तर चार चमचे मी इकडे कॉर्नफ्लॉवर टाकले. इकडे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा मैदा वापरू शकता. तर हे कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याच्या व्यतिरिक्त आपण ह्या नाश्त्यात काहीच वापरणार नाहीत. तर सगळं पहिलं एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि मग हाताने, हलक्या हाताने याला थोडासा ओला हात करून ह्याचा एक डो तयार करायचा. हे बघा किती सहजपणे हे पीठ तयार होतं. आता हे मिक्स करून घेतलंय. आता याला थोडासा ओला हात करते आणि मिक्स करून घेते आणि चांगलं हे मळून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं, मॅश करायचं, नरम सॉफ्ट करून घ्यायचं. सगळे बटाटे, जिरे, कोथिंबीर, चाट मसाला, चवीनुसार जे मीठ टाकले ते सगळं मिक्स करून असा एक डो तयार करायचा. हे बघू शकता किती सुंदर असं हे पीठ तयार झालेलं आहे. हे असं तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये सुद्धा करू शकता. तर मी फक्त video पुरतं तुम्हाला करून दाखवते. आता हा माझा नॉर्मल चपातीचा हा पोलपाट आहे, थोडंसं पीठ वगैरे लागले. आता हे चांगलं याची गोल आकार चपाती लाटून घ्यायची, अगदी जाड नाही ठेवायची, मीडियम ठेवायची, ना जास्त पातळ ना जास्त जाड, नॉर्मल साईज ठेवा चपातीची. हलक्या हात वापरायचा लाटता वेळेस, नाही तर काय होतो तुटला जाऊ शकतो. ह्याच्या तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. हे असं उचलून हलक्या हाताने याला असं लाटत राहायचं, गोल आकार द्यायचा.
हे बघा, पूर्ण अशी चपाती लाटून घेतली, काही जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही. आता याला आपल्याला करायचं चौकोन आकार. साईड साईडच्या कड्या अशा चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. हे उरलेलं पीठसुद्धा आपण वापरू शकतो नंतर. हे बघा, असं चौकोन आकार आता मी देते याला. हे अशा कडा काढून घ्यायच्या आणि अगदी चौकोन आकार द्यायचा. तर दिलेला आहे <laughs> जसा जमन तसा. आता आपण ह्याचे बॉक्स करायचे, जसे आपण वड्या वगैरे करतो बघा, अगदी तसेच हलक्या हाताने कटिंग करायची, लाईन पाडायच्या. जसे पण मग तुम्हाला लहान मोठे वड्याची साईज हवी तेवढं मग तुम्ही याला साईज आकार द्या. आता ह्याला परत एकदा अशा साईडनी कट करायचं, म्हणजे आपल्या वड्यासारखं सेम टू सेम. आता कट करून घेतलेल्या आहे सगळ्या वड्या. एक एक वडी, एक एक आपला पीस जो आहे तो काढून घ्यायचा हलक्या हाताने. चमच्याने निघत नसेल तर असं हाताने अलगद उचलायचं. हे बघू शकता किती छान चौकोन आकार असा हा आपला नाश्त्याचा तयार झालाय. पाहू शकता याची साईज एकदम परफेक्ट झाली, ना जास्त जाड ना जास्त पातळ, अशा मस्तपैकी अशा भरपूर काढून घेतलेल्या आहेत. फक्त दोन बटाट्यापासून इतक्या मस्त झालेल्या आहेत, हे पाहू शकता. असे नॉर्मल ठेवा, जास्त पातळ करायचं नाही. आता पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल तापत ठेवायचं आणि याला असं एक एक सेट करून घ्यायचं आणि फ्राय करायचं. फुगल्या जातात आणि मग नंतर ह्या क्रिस्पी होतात. हे बघा, जितक्या बसन तितक्या टाका, शक्यतो थोड्याशा कमी टाकायच्या, नाही तर काय होतं सगळीकडून जर पॅक झालं ना मग ते आपल्याला फ्राय करायला जरा अवघड जातं, त्यामुळे थोडीशी मोकळी जागा ठेवायची. तर मी असं थोडेसे मोजक्या टाकल्यात आणि ह्याला आपण मंद आचेवर सुरुवात तेल तापून घ्यायचं चांगलं आणि मग मीडियम गॅसवर याला चांगलं कडक होईपर्यंत फ्राय करा. हलक्या हाताने सतत ह्याच्याकडे लक्ष ठेवायचं, नाही तर अगदी करपून जाऊ शकतात, त्यामुळं लक्ष देऊन याला फ्राय करा. कारण हा हलका फुलका नाश्ता आहे, काय याच्यामध्ये आपण वेगवेगळे असे स्पेशल मसाले वगैरे काही टाकले नाही, त्यामुळे हे लगेच फ्राय होतात. हे बघा, याच्यावर किती सुंदर असा लालसर रंग यायला लागलेला आहे. हे असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत याला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करा. इतके छान लागतात ना मस्तपैकी. हे बघा किती सुंदर असा लाल भडक रंग आलाय. बस ह्या स्टेजवर फ्राय करायचं आणि काढून घ्यायचं, नाही तर काय होतं जळले जाऊ शकतात. परफेक्ट रंग आलेला आहे. आता हे मी काढून घेते. एक्स्ट्रा ऑइल हे सगळं निथळून घ्यायचं टिश्यू पेपरवर किंवा असं नॉर्मल प्लेटवर किंवा सुती कपड्यावर काढून घ्यायचं, म्हणजे उरल्या सुरल्याला सगळं तेल सुकून जातं. हे सगळं काढून घेते आणि दुसरा बॅचसुद्धा आता मी याच्यामध्ये टाकून घेते. तर परत एकदा उरलेल्या सगळ्या टाकून घेते आणि हे पाहू शकता आता ह्याला सुद्धा सेम प्रोसेसनी फ्राय करून घेते.
खूप छान नाश्ता आहे, एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि लहान मुलांना देऊन बघा आणि मग त्यांचं रिॲक्शन बघा, किती तारीफ करतील तुमची, की किती भारी वाटला खाता वेळेस असं तर नक्कीच बोलतील. हे बघा रंग आलेला आहे, इतका रंग आला की लगेच काढून घ्यायचं. सुनेरी गोल्डन रंग आला की याला काढून घ्यायचं. तर सगळे असे प्लेटमध्ये काढले, थोडासा थंड झालाय भरपूर वेळा म्हणजे अर्धा एक तासामध्ये ना याच्यामध्ये इतका क्रिस्पीपणा तयार होतो ना, काढल्या काढल्या कसं गरम असतं ना, मग लगेच काही कडकपणा होत नसतो, त्यामुळे याला थोडा वेळ द्यायचा आणि मग हे कडक होत राहतात. ते हे बघू शकता किती मस्त आपले छोटे छोटे बाईट्स तयार झालेले आहेत. एक एक घास उचलायचा, नाश्ता करायचा. लहान मुलाला सकाळ सकाळ असं प्लेट करून द्या, सोबत मेयोनीज, कॅचअप किंवा चहासोबत तुम्ही याला देऊ शकता लहान मुलांसाठी. टिफिनसाठी सुद्धा असं भरपूर क्वांटिटीमध्ये बनवून चटणीसोबत तुम्ही याला देऊ शकता. तर नवीन नाश्ता आज तुम्हाला दाखवलेला आहे दोन बटाट्यापासून, स्पेशली लहान मुलासाठी नाश्ता आहे आणि सगळेजण आवडीने खातील असा भारी नाश्ता आहे. आणि विशेष म्हणजे काही कुटाणा नाही, काय जास्त साहित्य वापरायचं नाही, झटकेपट तयार होतो आणि खायला मात्र इतका नमकीन चटपटीत चाट मसाल्याचा स्वाद लागतो. कोथिंबीर आहे, अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा. गरमागरम चहासोबत रोज रोज खारी बटार पोहे वगैरे खाऊन कंटाळा येतो, ते असा नाश्ता चहासोबत नक्की ट्राय करा. आणि हा नाश्ता भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवून ठेवू शकता, म्हणजे रोज स्नॅक्स टाईमसाठी किंवा चहासोबत तुम्ही याला फ्रेश घेऊन खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही नाश्त्याची सिंपल रेसिपी, फक्त आणि फक्त दोन बटाट्यापासून केलेली? आवडली असेल तर लाईक करा आणि ट्राय पण नक्की करून बघा. असे छान छान मस्त मस्त आणि वेगवेगळे video बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि हा नाश्ता मात्र नक्की ट्राय करून बघा. आवडीने खातील एवढी तरी खात्री देते, कारण मला इतका आवडला ना तो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छान आणि वेगळ्या रेसिपीसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि तुम्ही पण या सगळे खायला.